तमाम शिक्षक बंधू भगिनींची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा व्यक्त करत असताना आमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या प्रश्नाला तुम्ही साहेब न्याय द्यावाच अशी आमची अपेक्षा आहे, तो म्हणजे दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या लोकांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला हा आमचा शिक्षक समाज निश्चितपणानं तुम्ही आमच्यासाठी जर हा निर्णय केला तर आयुष्यभर किंबहुना सातत्यानं चोवीस तास तुमच्या पाठीमागे राजकीय ताकद सुद्धा उभी करण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेल, त्यामध्ये तीळमात्र शंका असणार नाही. आणि तो तो निर्णय आपणच घेऊ शकाल ही महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या कर्मचारी शिक्षक बंधू भगिनींची भावना आहे आणि त्या संदर्भानं आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यावा अशी विनंती या निमित्तानं आपल्याला करतो. साहेब, मधल्या काळामध्ये मुख्यालयी राहण्याच्या संदर्भानं आम्हाला निश्चितपणानं शासन निर्णय आहे.